hemant godase यांच्या जागी भुजबळांचं नाव पुढे आलं आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नाशिकची जागा राष्ट्रवादीला देऊ नये असं या बैठकीत सूर उमटताना पाहायला मिळतोय. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नाशिकमधून. नाशिकमध्ये शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यालयामध्ये तातडीच्या बैठकीला सुरुवात झाली आहे. हे दृश्य आपण पाहतोय नाशिकमधून.
इथं बैठक झाली आणि बैठक ही यासाठीच आहे की शिवसेनेचा उमेदवार हा ह्या लोकसभा मतदारसंघात असला पाहिजे. हा मतदारसंघच युतीच्या मतदारांचा मतदारसंघ आहे. या आधीसुद्धा hemant godase रेकॉर्ड मतांनी इथं निवडून आलेत. इथला मतदार हा शिवसेनेला, भारतीय जनता पार्टीला मानणारा मतदार आहे आणि त्यामुळे लोकांचा कौलसुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. परंतु माननीय एकनाथ शिंदे साहेब हे आमचे नेते आहेत आणि आम्हाला त्यांच्यावर पूर्ण भरोसा आहे. माननीय शिंदे साहेबांना आम्ही परवाच भेटून आलेलो आहे. हा लोकसभा मतदारसंघ शिवसेना लढवते, जिंकून येते आणि म्हणून आज या कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी ही बैठक होती.
आणि या संदर्भात अधिकची माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी किरण ताजणे आपल्यासोबत आहेत. किरण, आपण पाहतोय भुजबळांचं नाव पुढे आलंय, त्यामुळे कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. नाशिकच्या राजकारणामध्ये काय चाललंय, या कार्यकर्त्यांचं नेमकं म्हणणं काय आहे?
श्रद्धा, आपल्याला माहिती आहे की Mahayuti चा उमेदवार कोण असणार याबाबतची चर्चा गेल्या काही दिवसांपासून नाशिकमध्ये सुरू आहे. hemant godase हे विद्यमान शिंदेच्या शिवसेनेचे खासदार आहे आणि तेच उमेदवार असतील असं सुरुवातीच्या काळात बोललं जात होतं. मात्र नंतर याबाबत छगन भुजबळ यांचं नाव पुढे आलेलं आहे आणि त्या सगळ्या पार्श्वभूमीवर शिंदेच्या शिवसेनेचे पदाधिकारी कार्यकर्ते हे अस्वस्थ झालेले आहेत. ते आज दुपारी 2 वाजता मुंबईकडे रवाना होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहे. काही दिवसांपूर्वी खासदार hemant godase यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत ठाणे गाठलं होतं. शिंदेच्या घराच्या बाहेर त्यांनी ठिय्या करत त्या ठिकाणी ही नाशिकची जागा शिंदेच्या शिवसेनेलाच मिळावी अशी प्रमुख भूमिका घेत आग्रही मागणी केली होती आणि त्याबाबत आश्वासन देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं आणि ही जागा धनुष्यबाण नाशिकलाच मिळेल अशा स्वरूपाचं आश्वासन दिल्यानंतर कार्यकर्ते माघारी फिरले होते. मात्र भुजबळांचं नाव आल्यानंतर पुन्हा एकदा नाराजी बघायला मिळते.
बरोबर,
ही जागा नाशिकलाच मिळावी यासाठी कार्यकर्ते आग्रही आहे आणि ते थोड्याच वेळात आता मुंबईला देखील निघणार आहेत. श्रद्धा.
नक्कीच किरण, त्यामुळे आता तोडगा काय निघतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. अपडेट्स घेत राहू. धन्यवाद किरण.